नमस्कार, मी राजश्री. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. 2 दिवसापासून काही ब्लॉग बनवला नव्हता आणि म्हटलं चला आज ब्लॉग बनवते मी. आणि तुम्ही मागे लग्नाचे ब्लॉग बघितलेच असेल, खूप धावपळ झाली आणि झोप पण झालेली नव्हती, म्हणून म्हटलं 2 दिवस आरामच करून घेतला आणि आज ब्लॉग बनवते मी. आज आम्हाला बनवायचे मेथीचे लाडू. चला बघूया. तिचं चालू आहे इथे गुळ किसायचं काम. आम्हाला आज बनवायचे मेथीचे लाडू, त्याच्यासाठी चालू आहे गुळ किसायचं काम. आणि TV पण चालू आहे इकडे, TV बघून गुळ किसायचं काम चालू आहे. ती आले आत्ता चक्कर मारून, त्यांना घरात बसवतच नाही, सारखे चक्कर मारत असते बाहेर.
मला खूप बोर होतं, त्यांना तसं बसावं लागतं घरामध्ये ना, त्याच्यामुळे मग मी चक्कर मारून आले, मग त्यांना पाणी देऊन आले.
हो का? आता TV बघा. आता किसून घेतो गूळ. आम्हाला आज मेथीचे लाडू बनवायचे ना, मग त्याच्यासाठी गूळ किसून घेतो बारीक. दीदी काजू बदाम बारीक करून गेल्या होत्या, आत्ता त्यांना पाणी द्यायला गेल्या होत्या वाटतं. बघा, लाडूची तयारी चालू आहे आता आमची. याच्यात काय काय टाकलं?
काजू बदाम, काजू बदाम, खारी, खोबरं, मसाला.
गहू कालच भाजून घेतले होते, ते दळून पण घेतलं आणि आता त्यात टाकलं काजू बदाम,
मसाला,
लाडूचा मसाला, बारीक खोबरं पण काल किसलेलं होतं, गुळ पण टाकून घेतला.
गूळ,
आता मग आम्ही किशीतच होतो, तो गुळ पण टाकून घेतला. आता
डिंक,
डिंक पण टाकलाय. आणि काकीचं चालू आहे इथे खारीक कुटायचं काम.
आम्ही दळून घेतो, कुटून घेतो.
आम्ही खारीक दळून नाही घेती, कुटूनच घेतो. ते लाडू खायला छान लागतं मग. थोड्या मेथ्या पण भाजून टाकल्या आहे. हे चांगलं हाताने मळून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यात अजून खारीक टाकायची आम्हाला. खारीक पण टाकून घेतली. आता परत एकदा पूर्ण मिक्स करून घेते.
जसं लहान झालं.
तर सिया पण आली इथं लाडू बांधायला. का ग सिया, लाडू बांधायला आली?
चांगलं द्या ना स्वच्छ असं.
तिला खायचंय फ्लावर, लाडू सोडून फ्लावर खायचंय तिला. तर लाडू खाय, चल चल लाडू खाय चल.
नाही.
फ्लावरच खायची का तुला? कच्ची कोणी खातं का? खातं का कोणी कच्ची फ्लावर?
कच्ची छान लागते, पौष्टिक असते कच्ची.
कशी आहे?
का गं बाई?
छान छान.
छान छान.
<laughs> दे मला, दे मला दे.
येऊ तिकडे.
कुठे चालली?
शिव, मला पाणी आण का बाई, पाणी आण, पाणी आण बाबडा.
पाणी आण आजील, पाणी आण.
होय पाणी. तिला सांगू
आज तुला सांगते पाणी आणायला.
मला पाणी आण बघू, पाणी आण, पाणी आण उभं, पाणी आण. होय बाई.
<laughs> सिया लयच गागायला लागली आता.
शिव धर, शिव
लाडू, लाडू कोणाला खायचं लाडू?
धर. आ आ इकडे पुढे ये, धर का.
सिया, अय शिव, खाय ना, चल चल लाडू खायला चल. लाडू खायचा ना तुला? लाडूची रेसिपी वाचता का तुम्ही?
हो मग.
तेल आहे तिथं, नको.
गरम आहे, तिकड जाय.
जर एवढं काढून घेशील तू. पिशी दे मला.
बापरे, ग्रेप्स आणले, दे मला दे. बाबा, सगळे तोंड.
तोंडालाच लावलं डायरेक्ट. शिव, ए शिवडा, इकडे आण, इकडे आण बाई, आण मला,
सिया, मला दे, मला दे.
आले तू.
मला
अय ग्रेप्स लवर.
मला दे.
सिया, एक एक खाय. एवढे खायचे का? खा ग्रेप्स, खाय ग्रेप्स. बापरे,
दे.
दे ना सिया.
दे ना मला. त्याच्यात नको टाकू, त्याच्यात ठेवू. मला हा. घेऊ मला, मला घेऊ का? हा दे.
द्राक्ष खूप आवडतं ना.
ते नको देऊ, दुसरं दे, दुसरं.
हे हे दे, हे दे, हे दे, हे.
<laughs> काय घ्या तुम्हाला. काय झालं ग चिवडे, काय झालं, काय झालं? हात कुठे भरला दाखव. लाडू खाय ना लाडू, चमचा कशाला खाती?
काहीतरी सांगणार होती ना
सिया,
काय
सियाचा आता चमच्यानीच लाडू खायचं काम चालू आहे. का ग?
आहे का त्याच्यात?
<laughs>
थोडं दे ना त्याच्यामध्ये चमच्यात.
घे लाडू घे, त्याच्यात लाडू घे, त्याच्यात घे, चमच्यात घे.
चमच्यात घे, त्याच्यात घे. घे चमच्यामध्ये.
खा आता.
हे लाडू भेटत पाहिजे ना खजूर.
नंतर तेल टाकून घ्यायचं. टाक सगळं.
थांब, सगळं नको टाकू. तीन बिया निघाले खजूर. धर. खा खा, गोड आहे गोड. धर.
तेल टाकून परत मिक्स करून घ्यायचं.
नको का शिव?
तेल घ्या तिकडे बस.
पागी मग माझी पागी.
पी घे आजीची, पी घे.
ठीक आहे ना.
टिकली नको, घेतली टिकली काढून.
तू त्या टिकलेश काय करायचंय?
मोठं लावणार नाही सगळ्यांना.
माझी लगेच काढायला सकाळ रात्री तूच काढून घेत होती ना माझी आधी. हं? मी आत्ताच लावून आले. ए <laughs> आपण जरा. लागल. ती ताटली भिजत घाल.
ए तिकडे वेडी रडती तू, रडती का सिया, रडती का? आता मस्त असे लाडू बांधून घेतो आम्ही.
चालू व्हायला आता चालू कर म्हणते.
तेव्हा मस्त असे छोटे छोटे लाडू बांधून घेतो आम्ही आता सर्व. या गाडीत तसे लाडू बांधून झाले आता सर्व. आणि हे थोडंसं सियाला बाजूला काढून ठेवले, थोडंसं बारीक करून सियाला लाडू बांधायचे याचे. नंतर ना आम्ही मध्ये आलो आणि सिया ना आईस्क्रीम खात होती. सियाचं तोंड दाखवा. सिया, तोंड बघू तुझं. इकडे इकडे माझ्याकडे. बापरे,
या बाई, टेबल सगळं भरून घेतलं.
कोण टेबल बरं का? का ग, ऐकत नाही तू? आता ऐकतच नाही सिया अजिबात. घरात आले आणि लाडू पण डब्यामध्ये भरून ठेवले आणि सिया पण झोपली आहे. आजचा ब्लॉग असाच होता रेसिपीचा, त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच संपवते आणि मला पण काम आहे, त्यामुळे पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.